समाज बांधवांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज, जय राजमाता जिजाऊ, माता सावित्रीमाई फुले, जय ज्योती. सर्व महामानवांना अभिवादन करून, सर्व महामातांना अभिवादन करून मी डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 10 आपल्यासमोर मांडणार आहे. तत्पूर्वी आपण ज्या आत्मीयतेने वारणेचा वाघ ऐकता, मला प्रचंड असा प्रतिसाद देता, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचं मी मनापासून खूप आभार व्यक्त करतो आणि सांगू इच्छितो की आपला बांधव काहीतरी छोटासा प्रयत्न करतोय तर त्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. ह्या हेतूने आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढं सांगून डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ भाग 10ला मी सुरुवात करत आहे. सकाळी सोना सुभद्रेकडे आलेली होती. तिचं मन उठलं होतं. आता मला हा जात सोसत नाही असं म्हणून ती रडत होती. एका भिंतीला टेकून आणि गुडघ्यात मान घालून ती बसली होती आणि एखाद्या लहान मुलाप्रमाणे हुंदके देत होती. सुभद्रा हताश झाली होती. ती सोनाला शांत करायची खटपट करत होती, तिला धीर देत होती, पण सोना शांत होत नव्हती. रडून रडून तिचे डोळे लाल झाले होते. सुभद्रा तिला कोरवाळीत म्हणाली, काय झालं आहे ते कळू द्या की. वहिनी, काल उमा आला होता आणि मला काय वाटेल ते बोलला. मी एकटी कशा कशाला तोंड देऊ? शिवाय उमानं मला खुनाची धमकी दिली आहे. सोना हुंदक्यावरून म्हणाली. आणि वडील काहीच म्हणाले नाहीत? सुभद्रेनं चकित होऊन विचारलं. काही नाही, सोना म्हणाली. वडिलांना उमाशी वैर धरायचं नाही आहे. हे ऐकून सुभद्रा खिन्न झाली. तातोबा पाटलांच्या हेकडपणाची आणि उमाच्या मूर्खपणाची तिला कल्पना होती. ती काहीच बोलली नाही. सोनाला शांत कसं करावं याचाच ती विचार करू लागली. तोच अंगणात दोन गुढी फुरफुरली. तशी सोना दचकून बावरले. सुभद्रा बाहेर पळाली आणि परत येऊन सोनाला म्हणाली, उठ, डोळे पुस, दादा आलाय. सोना उठले, तोंड धुवून आली. क्षणात ती टवटवीत झाली. गालावर पुन्हा हास्य फुललं. डोळे आनंद वर्षू लागले.
सुभद्रेनं सोप्यात घोंगडं टाकलं. सत्तूनं फक्त बंदूक खुट्टीला लावली. गळ्यातली काडतुसाची माळ काढली नाही. तो म्हणाला, आम्ही न्याहारी करून आलो आहोत. जेवण वाढू नको. मी कोमजेला जाऊन येईन आणि मग जेवून जाईन. सुभद्रानं मान डोलावून ते मान्य केलं. सोना कशी आहे? सत्तूने विचारलं. आली आहे, ती घरात आहे, सुभद्रानं सांगितलं. सत्तू भरकन घरात गेला. त्याला पाहताच सोनाचे डोळे भरून आले. हसत हसत ती डोळ्यातले अश्रू दडवण्याचा प्रयत्न करू लागली, पण तो प्रयत्न निष्फळ ठरला. तिनं गरकन मान फिरवली आणि बरेच हसत विचारलं, किती वाट पाहायची माणसानं? सोना, हे काय? मी सासरवाडीला का गेलो होतो लवकर यायला? सत्तू म्हणाला. त्यावर सोना रडत हसत गरकन फिरले. तेव्हा तिच्या पापणीच्या पाकळीतून एक अश्रू ओघळला. तिची अवस्था सत्तूच्या लक्षात आली. तोच सोना म्हणाली, सासरवाडीला गेला नव्हता पण. आणि ती खुदकन हसली. पण काय सोना? पण सासरवाडीला यायला किती उशीर केलात? मी मी सासरवाडीला? पण सोनाने सत्तूला बोलू दिलं नाही. ती मध्येच त्याला अडवून म्हणाली, बहिणीचं सासर म्हणजेच भावाची सासरवाडी. आणि ती हसू लागली. ती हसत होती, पण ही करारी देखणी सोना अंतरी रडत आहे हे सत्तूनं जाणलं होतं. आणि तो म्हणाला, सोना, तू फारच दुःखी दिसत आहेस. काय आहे ते स्पष्ट सांग पाहू. काही नाही, ती गंभीर होऊन पुढे म्हणाली. एखादा खून करून फरारी होणं सोपं असतं, पण एखाद्याच्या गळ्याला तात लावून फरारी होणं फार वाईट असतं. मला जागा सोडणं अशक्य होतं, पण आईचा निरोप आला म्हणूनच मी बाहेर पडलो, सत्तू म्हणाला. तू मला फार सुखी समजू नकोस. तू आपल्या घरात सुखी आहेस, पण मला जगण्यासाठी काय करावं लागतं ते मलाच ठाऊक. आणि आणि मी सांगू? सोनामध्येच म्हणाली. तुम्ही हे असलं जगणं जगता म्हणूनच ही सोना वाट पाहत असते. तुमच्या नशिबी हे निखाऱ्याच्या राशीत जगणं नसतं तर मी खरंच सुखी असते. आता मी सुखी नाही, माझा जाच वाढत आहे. बोलता बोलता पुन्हा तिच्या डोळ्यांना भरती आली. ते डबडबले. मग तिनं वडिलांची ताकीद, उमा चौगुल्यांची खुनाची धमकी हे सर्व सविस्तर सांगितलं आणि म्हणाली, माझ्या बदनामीला सीमाच राहिलेली नाही.
सत्तू सोनाला लवकरच पळवून नेणार आहे असं गल्लीबोळानं बोललं जात आहे. हे ऐकून सत्तूचं काळीज चरकलं. तो दोन पावलं पुढं सरकला. हिम्मत करून त्यानं सोनाच्या डोकीवरचा किंचित मागे सरकलेला पदर चिमटीने धरून पुढं ओढला आणि तिच्या कपाळावर आणला. तशी सोना चापापली, लाजली. आपल्या आवडत्या पुरुषाचा तो पहिला स्पर्श होता आणि तोही फक्त पदरालाच झालेला. पण त्या स्पर्शाने ती पुलकित झाली, मोहरली. तिच्या गालावर पहाटेची उषा प्रकटली. डोळ्यात नवे चंद्रसूर्य उगवले आणि ते घेऊन ती सत्तूकडे पाहू लागली. नजर ताट करून एखाद्या भ्रमिष्टासारखी ती त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. मग तिने त्याच्या हाताकडे नजर टाकली आणि ती म्हणाली, हे हात यांनी माझा पदर सावरला, माझा माथा उजळ राहावा, मला कसलाही डाग लागू नये म्हणून या हातानं माझ्या पदराला स्पर्श केला. सोना, सत्तू म्हणाला, गावात काहीही बोलू देत लोकांना, ते तू मनावर घेऊ नकोस. हा सत्तू या सोन्यासारख्या सोनाला पळवून नेणार नाही, तिला कसलाही कलंक लागू देणार नाही. हा ऐकून सोनाचा कंठ उगीचच दाटून आला. मग मी काय करू पुढं? तिनं सत्तूच्या डोळ्यात पाहत विचारलं. अरे, तुझं मुकं मन आता बोलू लागलं वाटतं, सत्तूनं आश्चर्य व्यक्त केलं. सोना उत्तरली, मग त्याने किती दिवस मुकं राहावं? सोना, मी तर म्हणतो त्यांना फार फार बोलावं, सत्तू म्हणाला आणि सोना त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, ते खरं आहे, पण त्यांना कुणाशी बोलावं? सोना, आता मी कुमजेला जाऊन येतो, मग मला भेट, त्यावेळी सांगेन मी माझं मत. सत्तू उत्तरला आणि आकारामसह तो कुमजेच्या दिशेने दौडून निघून गेला. विशाख महिना अर्धा संपत आला होता. दिवस मावळतीकडे फिरला की वातावरण काळवंडत होतं. ढगांची गर्दी होत होती, वीज लवलवत होती. कधी ती कडकडाट करून गरजत या ढगातून त्या ढगात दडी मारत होती. वारा उठला होता, ढग विस्कटत होते आणि पुन्हा वातावरण निवळत होतं. पाऊस बरसला की नदी नाल्यांना पूर येतील आणि मग 4 महिने आई, सुभद्रा, सोना, सई यांची भेट होणार नाही. म्हणून सत्तू आज आकारामला बरोबर घेऊन बाहेर पडला होता.
सत्तू कुमजेला पोचला. त्याला पाहून बनाबाईला आनंद झाला की ती रडूच लागली. ती रडत रडत म्हणाली, आता 4 महिने येऊ नग, आता मला घोर नाही. दारात सई बसलेली होती. सत्तूला पाहताच ती हर्षभरीत झाली. सत्तूनं तिला विचारलं, काय सई, कसं काय, खुशाल आहेस का? दादा, आम्ही खुशाल असतो, पण तुझी खुशाली कळत नाही तवर घास उतरत नाही. सई म्हणाली, मी ही अशी दारात आहे, आईची काळजी करू नग. आणि तुझा राजा कसा आहे? सत्तूने विचारलं. सई हसून म्हणाली, माझा राजा आता साताऱ्याला असतो, मावशीकडे राहून तिथंच शाळा शिकतोय. सई, तू राजाला किती शिकवणार? सत्तून हसून विचारलं. सई निरखून म्हणाली, मी त्याला वकील करणार आहे. माझ्या मनात आहे की राजा वकील व्हावा आणि त्यानं आपल्या मामाचा खटला कोर्टात लढवावा. हे ऐकून सत्तू मोठ्याने हसला आणि म्हणाला, म्हणजे माझा बचाव करण्यासाठी तू राजाला वकील करणार? भोळी सई मानेनं हो म्हणाली. एकाएकी तिला आठवण झाली. ती म्हणाली, दादा, बाबा आला होता, 2 दिवस जाऊन राहून ही चिठ्ठी देऊन गेला. सत्तूनं ती चिठ्ठी घेऊन वाचली. चिठ्ठी मेरीची होती. म्हणजे मेरीचा निरोप बाबानं चिठ्ठीत लिहून ठेवला होता. तांदूळवाडीच्या चकमकीविषयी ऐकलं, सावध असावं, कसलीही गरज पडली तर कळवावं, निसंकोच करू नये. चिठ्ठी वाचून सत्तू विचारात पडला. मग त्यानंही एक चिठ्ठी लिहिली. कुमारी मेरी साहेब, साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. तुमचा निरोप चिठ्ठीने मिळाला, आभारी आहे. या घडीला तरी मी सुखी आहे. मला सर्व काही मिळते आहे आणि जे मिळत नाही ते आपल्याकडं आहे. पण जेव्हा गरज भासेल तेव्हा मी तशी मागणी करीन, तेव्हा मात्र मला ते मिळावं. कळावे आपला सत्तू. ती चिठ्ठी लिहून सत्तू म्हणाला, सई, ही चिठ्ठी बाबा आला की दे. कशाला? उद्याच राजाचं वडील कोल्हापूरला जात्यात. उद्याच राजाचं वडील कोल्हापूरला जात्यात.
तेच नेऊन देतील, सई म्हणाली. बनाबाईनं जेवण वाढलं. आईच्या हातचे दोन घास जेवून सत्तू परत निघाला तेव्हा बनाबाईचा आत्मा कळवळला. ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली, रामानं 14 वरस वनवास भोगला, पण रामापरस बी वंगाळ वनवास तुझ्या नशिबी आलाय. तो कवा संपणार? सत्तू काहीच बोलला नाही. तो मनात म्हणाला, रामाचा वनवास संपताच त्याला राज्य मिळालं. मला तसं काही मिळणार नाही आणि मी संपेन तेव्हाच माझा वनवास संपणार. मग तो आईला म्हणाला, आई, तू माझी काळजी करू नकोस. बनाबाईनं डोळे पुसले आणि सत्तूनं कुमत सोडली. सत्तू ढगाकडे पाहत टाच मारीत होता. त्याच्या एका हातात भरलेली बंदूक होती. आकाराम बंदूक घेऊन त्याची पाठ राखीत होता. सत्तू नांदगावात पोचला तेव्हा चिंतू पाटील घरी आलेला होता. सोनाही तिथंच होती. नंतर सत्तूनं चिंतू पाटलाला एका बाजूला नेलं आणि ते दोघे बराच वेळ काही तरी बोलत बसले होते. बऱ्याच वेळानं काहीतरी नक्की करून परत आले. सोना सुभद्रेच्या पाठीमागे उभी होती. तिला पाहून चिंतू पाटील हसला आणि सत्तूला म्हणाला, मग आजपासून 8 दिवसांनी नक्की? नक्की, सत्तू म्हणाला. त्या दिवशी सोमवार आहे, लक्षात ठेवा. सोना म्हणाले, कसला बेत केला मेहुण्या मेहुण्यांनी तुला पळवून न्यायचा, सत्तू म्हणाला आणि सुभद्रेच्या मागे दडी मारून सोना चित्कारली, आई ग. सत्तू सर्वांचा निरोप घेऊन घोड्यावर बसला. घोड्याला टाच मारण्यापूर्वी तो चिंतू पाटलाला म्हणाला, पाटील, कामाला लागा, मध्यंतरी मी येऊन जाईन. आणि त्यानं टाच मारली. झांजड पडत होती. दिवस मावळला होता. अंधार वाढत होता आणि दोन घोंगडी वाघदाऱ्याच्या रोखानं दौडत निघाली होती. कोळवलेला वावरात त्यांच्या टापा वाजत नव्हत्या. बांधावरची झुलपं दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांसारखी भासत होती. एखादं उंच झाड गलीम अंगावर यावं तसं येऊन मागं जात होतं. त्या दोन झाडांनी घोड्यांनी पुणे कोल्हापूर रस्ता ओलांडला आणि लगेच कठीण माळावरून ती दौडू लागली. पुन्हा टापांचा कडकडाट झाला. मावळतीकडून आडवा येणारा वारा त्यांच्या वेगाला मर्यादा घालू लागला. कानात खुंट्या ठोकाव्या तसं झालं. काही ऐकू येईनासं झालं. सत्तूनं दूर नजर टाकली आणि मग आवाज चढवून त्यांना हाक मारली, आकाराम जी.
वाघदरा जवळ आला. आता पुढं ते वळण येईल. त्या वळणावर घोड्यांचा वेग आवरून डावीकडं वळायचं, नाहीतर घोडा कड्यावरून खाली कोसळेल. सत्तूनं सूचना केली. माझ्या लक्षात आहे, तुम्ही चला, आकाराम म्हणाला आणि सावध झाला. त्यानं टाच मारली. ते पाहून सत्तूला आश्चर्य वाटलं. ते वळण जवळ आलं. सत्तूनं किंचित लगाम ओढून घोड्याचा वेग काबूत केला आणि भरकन घोडा डावीकडं वळला आणि मागे वळून आकारामकडं पाहिलं. आकाराम पूर्वीच्याच वेगाने येत होता. अगदी धुमालीनं येऊन त्यानं त्याच वेगात त्या वळणावर घोडा वळवला व तो भरकन पुढं निघाला. आकारामचं ते अचाट धाडस पाहून सत्तूला आश्चर्य वाटलं. आपला घोडा आकारामजवळ नेऊन त्यानं आकारामची पाठ थोपटली आणि ती दोन्ही घोडी समोरची ती उंच चढण चढून भराभर वर गेली आणि पुन्हा पलीकडे उतरली. सत्तू आल्याचं समजताच सर्वजण उठले. पहारा कडक झाला. दोन घोडे आलेली पाहताच देवळापुढं बांधलेली तीन घोडी एकदम किंकाळली. त्यात या दोघांनी भर घातली आणि पाच घोड्यांच्या किंकाळण्यानं डोंगर हादरला. जणू सत्तूची ती दौड पाहून सह्याद्री मनमुराद हसत होता. वाघदऱ्याची रचना बेदब होती. जणू मानवी मन थरथरावं, मती कुंठित व्हावी म्हणूनच निसर्गानं तो वाघदरा निर्माण केला होता. उगवतीची ती चढण चढून झालं की पलीकडे उतरण होती. थोडं उतरून गेलं की प्राचीन देऊळ लागत होतं. ते वाघजाईचं देऊळ होतं. देवळापुढे अंगणात एक चिरेबंदी झरा होता. त्याला कावळ्याच्या डोळ्यासारखं निवळ पाणी होतं. पाठीमागे विशाल वटवृक्ष उभा होता. त्या देवळापासून खाली एक अकराळ अशी दरी होता आणि पुढं दुसरीच एक डोंगराची ओळ आडवी पडली होती. त्या डोंगरात एक भुयार होतं. ते कुठून गेलं आहे याचा थांगपत्ता नव्हता. देवळाच्या उजवीकडे एक शिखर उभं होतं. त्यामुळे त्या वाघदऱ्याला एखाद्या सिंहासनाचा आकार आलेला होता. ती जागा सत्तूच्या दृष्टीने निवाऱ्याची आणि सुरक्षित अशीच होती. तिथंच त्यानं आपला तळ दिला होता. पावसाळा जवळ येताच तो दरसाल गपकन याच वाघदऱ्यात येऊन बिनधोक राहत होता आणि पाऊस सकाळ संपला, शिवारात पिकं उभी राहिली की मग तळवटाला जात होता. सत्तून आपल्या लोकांच्या पोटाची संपूर्ण तरतूद करून ठेवली होती. भांडीकुंडीही त्याच्याबरोबर होती. आता त्याचे लोक आपापल्या गावी जाऊन मुलाबाळांना भेटून आले होते. सत्तू आपल्याबरोबर गुणवंतराव, आनंदा पाटील, गोंधा गोंधळी, चौघुला, पंढरी, मळू, पांडू <clears throat> हे सर्वजण आणि सगळेच बोलत बसले.
रात्र शांतपणे झिरपत होती. सर्वत्र निशब्दता पसरली होती. देवळापुढे चार मशाली ढणढणत होत्या. पाच घोडी पाठीवर खोगीर घेऊन नाचत होती. सत्तू आला. सत्तू आपल्या लोकांशी पुढील कार्यक्रमाबद्दल विचार करीत होता. पुढील सत्तू आपल्या लोक वरचेवर कोल्हापूरच्या बातम्या येत होत्या. लवकरात लवकर सत्तूवर चढाई करावी असा बाबरखानचा हेतू होता. त्याप्रमाणे एखादा त्यानं प्रयत्नही केला होता. पण बगल देऊन सत्तूनं त्याचा आवेश व्यर्थ ठरवला होता. आणि आता पावसाळा जवळ आला होता. त्यामुळे नाईलाज होऊन बाबरखान पुढील मनसुबे रचित होता. आता पावसाला आरंभ होईल, नदीला पूर येईल, सर्वत्र दलदल होईल आणि तशा स्थितीत सत्तूचा पाठलाग करणं धोक्याचं होतं. मुबलक माणूसबळ आणि भरपूर हत्यार यांनी केवळ कार्यभाग साधणार नसून त्यासाठी परिस्थिती अनुकूल असणं हे फार महत्त्वाचं आहे, असं म्हणून खान अनुकूल परिस्थितीची वाट पाहत होता. प्रांतातील दगलबाज खानाकडे बोटे खेटे घालीत होते. ओमा, दादा पाटील, बोडके, सरदेशमुख हे वरचेवर येऊन त्याच्या नाकात काटकं घालीत होते. पण खान महाधूर्त होता. तो जागा सोडित नव्हता. या परिस्थितीचा विचार करून सत्तू म्हणाला, पाऊस पडला की बाबर खान कहर करेल. त्याला मैदानी लढाईची फारच खुमखुमी आहे. तेव्हा आपणही सावध असणं योग्य होईल. ज्या दिवशी बाबर खान वारणा ओलांडील त्याच दिवशी त्याला हवी असलेली लढाई भडकेल. परवा आम्ही बगल दिली म्हणून खानाची हिंमत दुणावली आहे. पण आपण बाबर खानाचा उगीच बागुलबोवा करायचा नाही. काही काळ हुलकावण्या देऊन त्याला बेजार करायचं. जागोजाग आपली माणसं अगदी सुरुंग पेरावे तशी पेरून ठेवायची आणि त्याला असा मार द्यायचा की त्याला आपल्या आईचं दूध आठवलं पाहिजे आणि आम्हीही आपल्या आयांचं दूध प्यालेलो आहोत हे त्याला कळून आलं पाहिजे. मात्र एक करा, कबीरा, दादा पाटील, उमा चौगुला, बोडके, नामदेवराव या घातकी लोकांवर सक्त नजर ठेवा. मग मी म्हणतो ते ऐका. गोंदा गोंधळी डोळे मोठे करून म्हणाला, असली घातकी माणसं जिवंतच का ठेवायची? जाऊ दे मरून, काय होणार आहे? 80 तिथं 85.
गोंदाचा बोल सर्वांना पसंत पडला. सर्वांनी माना डोलावल्या. आनंदा पाटील म्हणाला, जोड्यात खडा खोपावा तशी ही माणसं सारखी त्रास देत आहेत, ती काढून टाकायला काय हरकत नाही. पंढरी मांग म्हणाला, पर ही ओझी आम्ही पाठीवर का वागवायची? मी म्हणतो देऊया की फेकून. पंढरी मांग, तुमचं म्हणणं मला मान्य आहे, सत्तू म्हणाला. मग तुम्ही हे लक्षात घ्या की आपण दिवस उगवून मावळेपर्यंत त्यांना निपटून काढू शकू याबद्दल शंका नको. आणि ही माणसं आज वर्षानुवर्ष आमच्या मागे सावलीसारखी वावरत आहेत, परंतु सावलीला पाहून झिजून मारणारे आपण आहोत का? तसं असतं तर आम्ही जिवंत राहिलो नसतो. म्हणूनच मी म्हणतो की त्यांना जिवंत ठेवूनही आम्ही जिवंत आहोत, म्हणूनच आम्ही फर्जी आहोत. आणि खरं सांगतो, मला खून करणं पसंत नाही, कारण एकच खून करून मी जन्माचा दुखी झालो आहे. आता आणखीन खून नको आणि कुणाच्याही पोराबाळांचा तळतळाटही नको. लढाई आणि खून यात फरक आहे आणि लढत लढत जिवंत राहण्यातच काहीतरी अर्थ आहे. नंतर कुणी काही बोललं नाही. मध्यान्ह झाली. पहाऱ्याची माणसं बदलली. चांदण्याच्या बाजल्यानं जागा सोडली. डोंगरात सामसूम झाली आणि सर्वत्र बेसुरता पसरली. सत्तू वाघजाईच्या देवळात जाऊन झोपला, परंतु त्याला झोप लागत नव्हती. मस्तकात विचारांचं काहूर उठलं होतं. त्याचं मन भूतकाळात जाऊन भविष्यकाळात ये जा करीत होतं. तो अंतर्मुख होत होता. आपण एका भयंकर संकटात आहोत, एका चक्रव्यूहात सापडलो आहोत, यातून सही सलामत बाहेर पडणं शक्य नाही याची त्याला जाणीव होती. म्हणून आता पाय गाळून तरी काय होणार असंही त्याला वाटत होतं. अखेर शेवटी त्यानं स्वतःच स्वतःला सांगितलं, जे काय व्हायचं असेल ते होणारच, मग त्याला विचार कशाचा, नंतर कशाला. नंतर त्याचं मन नांदगावाकडं वळलं, पळालं. त्याला सोनाची आठवण झाली. आता त्या सोनाचं काय होणार? ती भोळी आहे, पण तशीच ती शानीही आहे. ती आता माघार घेणार नाही. खरंच ती मूर्तिमंत तलवार आहे. चिंतू पाटील काय करतात कोण जाणे. सरकार, कायदा, बंदूक यांची आता सवय झाली आहे, पण आता येणारा प्रसंग असं म्हणून चिंतातूर सत्तू भोसले चिंतेत त्या मंदिरात पडून होता. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ चा भाग क्रमांक 10 या ठिकाणी समाप्त होत आहे. इथून पुढचे चित्तथरारक प्रसंग वारणेच्या वाघाचे आहेत. मला समाजाला आरक्षण जे आता चालू घडामोड आहे, त्या चालू घडामोडीवरती मातंग समाजाला आरक्षणचं अबकड वर्गीकरण आणि त्याचे पडलेले तिढे, त्याच्या समित्या, त्या समितीने केलेलं काम, असे विविध टप्प्यामध्ये समाजाला सांगायचं आहे. आणि मातंग समाजाचा नामांतर शहीद, पहिला नामांतराचा शहीद मातंग समाजाचा पोचीराम कांबळे होता. पोचीराम कांबळे साहेब होते. ते कशा पद्धतीने त्यांच्यावरती प्रसंग आला आणि ते शहीद झाले, हे सुद्धा मी आपल्याला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. म्हणून माझ्या चॅनलला आपण पहिलं सबस्क्राईब करा, मला एक प्रेरणा द्या, मला एक उम्मीद निर्माण करा की समाजासाठी वेगवेगळं मी काहीतरी घेऊन येईल. मातंग समाजाचा सम्राट प्रसन्नजीतसुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. असे खूप मोठ्या खजिना मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला वेगळं काही करायची गरज लागणार नाही आणि आपल्या एका सबस्क्राईबमुळं मला खूप मोठा आधार मिळेल आणि खूप मोठी प्रेरणा मिळेल. एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही आपल्याला विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.